प्रभू येशूने जे शब्द वधस्तंभावर उच्चारले त्याचं वर्णन मानवी शब्दात कोणीही करू शकत नाही, कारण ज्या भावनेने किंवा ज्या विव्हळतेने तो कोणत्या मानसिकतेत होता, कोणत्या दुःखात होता याची कल्पना आपल्याला कधी आपण करू शकत नाही, करू शकणार नाही. परंतु देवाची स्तुती असो की त्या दिवशी त्यावेळेस काय झालं, तो काय बोलला, हे देवाने त्याच्या वचनात तुमच्या आणि माझ्यासाठी लिहून ठेवलेलं आहे. आणि हे जर लिहिलं नसतं, शास्त्र जर नसतं तर आपल्याला माहीतही नसतं की वधस्तंभावर तो सात शब्द बोलला आणि काय बोलला आणि काय झालं. आणि म्हणून देवाच्या वचनाबद्दल देवाचे आभार मानूया की देवाचं वचन देवाचं प्रकटीकरण आहे. योहानकृत शुभवर्तमान याच्या एकोणीसाव्या अध्यायामध्ये प्रभू येशूचं वधस्तंभावरील खेळले जाण्याविषयीची घटना आहे आणि तिसाव्या अध्याय वचनामध्ये वधस्तंभावर उच्चारलेला सहावा शब्द आपल्याला आढळतो. योहानकृत शुभवर्तमान याचा एकोणीसावा अध्याय आणि वचन तीस या ठिकाणी असं लिहिलेलं आहे, येशूने आम घेतल्यानंतर पूर्ण झाले आहे असे म्हटले आणि मस्तक लवून आपला आत्मा समर्पण केला. परंतु तो सातवा आणि शेवटचा शब्द देखील बोलला, तो योहानाने इथं लिहिलेला नाही. म्हणून हा सहावा शब्द होता की पूर्ण झाले किंवा पूर्ण झाले आहे. आता अगोदरचे जे शब्द होते ते संभाषण, ते पित्याबरोबरचं, त्या शेजारी असलेल्या चोराबरोबरचं किंवा खाली उभा राहिलेल्या आई आणि तो योहान त्याचा प्रिय शिष्य त्याच्याबरोबरचं होतं, विनंतीचं होतं की त्यांना क्षमा करावी. परंतु हा जो सहावा शब्द आहे ही एक घोषणा आहे, प्रोक्लमेशन, की पूर्ण झाले आहे. आणि हे तुम्हाला आणि मला आणि सर्व त्यावेळेस खाली उभा राहिलेल्या असलेल्या लोकांना आणि प्रत्येक काळातल्या ह्याही काळातल्या लोकांना उद्देशून म्हटले, पूर्ण झाले आहे, it is finished. आणि ओरिजिनलमध्ये तो एकच शब्द आहे आणि त्या एका शब्दामध्ये देवाची सुवार्ता समाविष्ट आहे. तारणासाठी जे काही आवश्यक आहे ते सर्व काही प्रभू येशूने पूर्ण केलेलं आहे. शास्त्रलेखात जे काही त्याच्याबद्दल लिहिलं होतं ते सर्व काही पूर्ण झालं. जे जे अर्पण मोशेच्या नियमशास्त्राच्या काळापासून तर प्रभू येशू ख्रिस्त वधस्तंभावर जाईपर्यंत देवाचे लोक इस्रायल करत आलेले होते, ते सर्व अर्पण जे त्याचं प्रतीक होते ते आता करण्याची गरज नाही, कारण तारणाचा कार्य, शेवटचं अंतिम अर्पण, देवाला उत्तम प्रिय असं योग्य असं अर्पण आता झालेलं आहे. आणि म्हणून त्याने म्हटलं की पूर्ण झालेले आहे. जे काही देवाला देवापर्यंत पोहोचण्यासाठी पापी माणसाला गरजेचं आहे, ज्या काही अटी शर्ती, जे काही नियम, नियमशास्त्र वगैरे ते सर्व काही प्रभू येशूने पाळून टाकलेलं आहे आणि आपल्याला काहीही करण्याची गरज ठेवलेली नाही. किती विशेष आहे ना. दहा आज्ञा पाळण्याची गरज नाही, कोणते सण पाळण्याची गरज नाही, कोणते धर्मकर्म पाळण्याची गरज नाही.
जे देवाला आवश्यक ते सर्व काही प्रभू येशूने पूर्ण केलं. ही आनंदाची सुवार्ता आहे. आणि हिने जर आनंद होत नसेल तर याचा अर्थ की सुवार्ताच कळलेली नाही. जर अजून मी काहीतरी केलं पाहिजे तेव्हा देव खुश होईल, प्रसन्न होईल असं जर वाटत असेल तर सुवार्ताच कळलेली नाही. पण आनंदाची गोष्ट ही की मी आणि तुम्ही आपल्याला काहीही करण्याची गरज नाही. प्रभू येशूने जे केलं ते पुरेसं आहे, कंप्लीट आहे. त्याच्यात आपल्याला काहीतरी करून भर टाकण्याची गरज नाही आहे. हालेलुया. आणि म्हणून आज आपण काय पूर्ण झाले या विषयीच्या तीन गोष्टी पाहणार आहोत. Three things regarding what was. The first is the prophecies concerning the sufferings of the Savior were fulfilled. प्रभू येशू ख्रिस्ताबद्दलच्या ज्या भविष्यवाण्या केल्या होत्या जुन्या करारात त्या पूर्ण झाल्या. ही पहिली गोष्ट. प्रभू येशू ख्रिस्ताबद्दलच्या ज्या भविष्यवाण्या करण्यात आल्या होत्या त्या पूर्ण झाल्या. प्रभू येशू ख्रिस्ताने म्हटलं की शास्त्रलेख शोधून पहा, ते माझ्याविषयी साक्ष देतात. लूक चोवीसमध्ये ते दोघे जण जे इम्माऊसला चाललेले होते त्यांच्याशी बोलताना त्यांनी म्हटलं, शास्त्रात लिहिलेलं आहे की त्याने नियमशास्त्र संदेष्टे ह्या सर्व समजण्यासाठी त्यांचं मन उघडलं. त्यांना सांगितलं की नियमशास्त्र संदेष्टे हे माझ्याविषयी शास्त्रलेख हे माझ्याविषयी शास्त्र साक्ष देतात. म्हणजे जुन्या करारामध्ये प्रभू येशू ख्रिस्ताबद्दल सांगितलेलं होतं की त्याचा जन्म कधी होईल, तो केव्हा येईल, तो काय करेल. नियमशास्त्र जुना करार पुढे पाहत होता आणि नवा करार मागे पाहतो जे झालेलं आहे. आता अनेक शेकडो वर्षापूर्वी संदेष्ट्यांनी ख्रिस्त म्हणजे मसीहा, ख्रिस्त ह्या शब्दाचा अर्थ आहे Christ means the anointed one, अभिषेक असलेला. ख्रिस्त ह्या शब्दाचा अर्थ लिहून घ्या, अभिषेक असलेला, the anointed one. Hebrew शब्द आहे मसीहा. आणि त्याच्याविषयी काय भविष्य काय काय भविष्यवाण्या होत्या जरा आपण थोडक्यात पाहू. यशया त्रेपन्न आणि वचन तीन. यशया त्रेपन्न आणि तीन. आता यशयाचा त्रेपन्नावा अध्याय शास्त्राचा मध्य किंवा सेंटर नाही. त्याच्या अगोदर उत्पत्तीपासून किंवा प्रगटीकरणापासून जरी तुम्ही स्टडी केलं तर बरोबर सेंटरला, बरोबर मध्यावधी शास्त्राचं सेंटर यशया त्रेपन्न आहे. इकडे ऐका. आणि यशयाचा त्रेपन्नावा अध्याय हा प्रभू येशू ख्रिस्ताचा जन्म, मर, सेवा कार्य, मरण आणि पुनरुत्थान ह्या सर्व गोष्टी ह्या एका अध्यायामध्ये आहे. आणि ही भविष्यवाणी यशया संदेष्ट्याने हे घडण्याच्या सहाशे वर्ष अगोदर केलेली आहे. किती विशेष आहे. हा योगायोग नाही की बायबलच्या सेंटरला यश येशू ख्रिस्ताचा वधस्तंभ आपल्याला आढळतो, यशया त्रेपन्न.
आणि त्या त्रेपन्नाव्या अध्यायाच्या तिसऱ्या वचनात काय लिहिलं आहे बघा. तुच्छ मानिलेला, मनुष्यांनी टाकलेला, मनुष्यांनी टाकलेला किंवा मनुष्यांनी त्याग केलेला, तुच्छ मानिलेला, मनुष्यांनी टाकलेला, क्लेशाने व्यापिलेला व व्याधींशी परिचित असलेला असा तो पुरुष पाहून लोक तोंडे फिरवीत, त्याला तुच्छ लेखित आणि त्याला आम्ही मानिले नाही. विशेष आहे, किती विशेष आहे बघा. तुच्छ मानिलेला, मनुष्यांनी टाकलेला, म्हणजे मनुष्यांनी त्याला टाकून दिलेलं होतं. आणि आता वधस्तंभावर आपण पाहतो की देवाने सुद्धा त्याला टाकून दिलेलं आहे. असं कधी अनादी काळापासून अनंत काळात कधी असं घडलं नव्हतं. देव जो पिता, देव जो पुत्र आणि देव जो पवित्र आत्मा हे अनादी कालापासून एक होते, एक आहेत. परंतु फक्त वधस्तंभावर असताना देव जो पिता याने देव जो पुत्राचा त्याग केला. आणि या ठिकाणी आपण पाहतो की ही जी भविष्यवाणी आहे की मनुष्य देखील त्याला तुच्छ लेखतील, आणि ते तसं झालं. यशया आठ आणि चौदा मध्ये आपण जर वाचलं तर आपल्याला हे आढळून येईल की त्याचे लोक सुद्धा त्याचा त्याग करतील. यशया आठ आणि वचन चौदा म्हणजे तो तुम्हाला पवित्र स्थान होईल, तथापि इस्रायलाच्या उभय घराण्यात तो ठेच लागण्याचा धोंडा व अडखळण्याचा खडक आणि यरुशलेमाच्या रहिवाशास पाश व सापळा असा होईल. आणि आपल्याला माहिती आहे की ते अडखळले, त्यांनी मानलं नाही की तोच त्यांचा मसीह आहे, त्यांनी त्याला नाकारलं आणि शेवटी वधस्तंभावर दिलं. म्हणजे पहिली गोष्ट जी भविष्यवाणी केली होती ती ही की त्याला टाकून देण्यात येईल, त्याला तुच्छ मानलं जाईल. दुसरं गोष्ट यशया आठ चौदामध्ये की त्याचेच लोक, यहुदी लोक, इस्रायल लोक त्याचा त्याचा त्याग करतील, त्याला टाकून देतील. म्हणून योहान त्याच्या शुभवर्तमानात लिहितो की तो स्वकीयांकडे आला, म्हणजे स्वतःच्या लोकांकडे आला, पण त्या स्वकीयांनी त्याचा स्वीकार केला नाही. जरा विचार करा. आणि आणखी एक भविष्यवाणी जी होती स्तोत्र एकोणसत्तर आणि वचन चारमध्ये, साम सिक्स्टी नाईन फोर, ती अशी, माझा द्वेष विनाकारण करणारे माझ्या डोक्याच्या केसापेक्षा अधिक झाले आहे. माझा द्वेष विनाकारण करणारे म्हणजे विनाकारण त्याचा द्वेष केला जाईल. अन्यायाने माझ्याशी वैर करणारे, माझा जीव जीव घेऊ पाहणारे बलिष्ठ आहेत. मी हरण केले नव्हते तेही मला द्यावे लागले. म्हणजे आणखी एक भविष्यवाणी जी होती ती ही की विनाकारण त्याचा द्वेष केला जाईल. त्याने जे चांगलं केलं त्याची फेड वाईटाने केली जाईल. कधी असं झालं का की विनाकारण कोणी तुमचा द्वेष केला? प्रभू येशूने ते अनुभवलेलं आहे आणि म्हणून तो तुम्हाला मला समजू शकतो, कारण त्याचाही विनाकारण द्वेष करण्यात आला. काय पूर्ण झालं? प्रभू येशूबद्दलच्या भविष्यवाण्या होत्या त्या पूर्ण झाल्या जेव्हा त्याने म्हटलं की पूर्ण झाले. दुसरी गोष्ट काय पूर्ण झालं बघ, the second point, Here we see the completion of his sufferings. त्याचे जे दुःख सहन, त्याच्या ज्या वेदना, त्या दुःख सहनाची पूर्णता झाली. ते दुःख सहन आता पूर्ण झालं. जे काही त्याच्या वाट्याला जे काही नेमलेलं दुःख होतं त्याने सहन करायचं, ते आता पूर्ण झालेलं होतं. आणि त्या कोणत्याही शब्दामध्ये, मानवी शब्दामध्ये त्याचं दुःख, शारीरिक वेदना, मानसिक वेदना, आध्यात्मिक वेदना, की जेव्हा देव पित्याने त्याचा त्याग केला, ह्या मानवी शब्दात आपण व्यक्त करू शकत नाही. विचार करा. स्तोत्र अठ्ठ्याऐंशी आणि वचन पंधरा या ठिकाणी स्तोत्रकर्ता काय म्हणतो आपण जरा पाहू. स्तोत्र अठ्ठ्याऐंशी पंधरा या ठिकाणी असं लिहिलेलं आहे, मी तारुण्यापासून पीडा पाहून मरणोन्मुख झालो आहे, तुझ्या भीतीने मी व्याकुळ झालो आहे. म्हणजे सुरुवातीपासून त्याला रिजेक्ट करण्यात आलं, नाकारण्यात आलेलं होतं, त्रास देण्यात आलेला होता. आणि म्हणून ज्या ज्या वेळेस आपण प्रभू येशू ख्रिस्ताने किती सहन केलं, काय काय सहन केलं, शारीरिक मानसिक दुःख, लोकांच्याकडून त्यागलं जाणं, टाकून दिलं जाणं, लोकांनी तुच्छ लेखणं, ह्या सर्व गोष्टी त्यांनी सहन केल्या. आणि ज्यावेळेस आपल्याला हे कळतं, जेव्हा आपल्याला तो अनुभव येतो, जेव्हा आपल्या बाबतीत असं घडतं की आपल्याला लोक तुच्छ मानतात, टाकून देतात, सोडून देतात, त्यावेळेस आपल्याला हे समजतं की त्याने काहीही केलेलं नसताना विनाकारण त्याने हे सहन केलं. पण काही वेळेस आपण आपल्या चुकांमुळे, आपल्या पापामुळे ते सहन करतो. आणि जसं जसं आपल्याला प्रभू येशूचे दुःख सहनाचा विषय माहिती होते, जसं जसं आपल्याला कळतं की त्याने काय काय सहन केलं आणि त्याच्यावर जसं जसं आपण विचार करतो, तसं तसं आपली ह्या आयुष्यातले दुःखे हे केवळ क्षणिक आहेत, क्षुल्लक आहेत हे आपल्याला वाटू लागतं. त्याने जे सहन केलं, तो ज्या मनस्थितीतून आणि तो ज्या अवस्थेतून गेला, त्या मनाने आपण जे जात आहोत किंवा गेलो ते काहीच नाही की त्याने हे सहन केलं. आणि म्हणून इब्री लोकांस पत्राचा लेखक म्हणतो की तो सर्व परिस्थितीतून पार गेला आणि आपला मुख्य याजक ठरलेला, म्हणून तो आपल्याला समजू शकतो. आणि ह्या वेळेस वधस्तंभावर असताना हे दुःख सहन करत असताना जो दुःखाचा प्याला, जो देवाच्या क्रोधाचा प्याला त्याच्या वाटेला आला होता, त्याने सहन त्याला सहन करायचा होता, तो त्याने सेवन केलेला होता, तो प्यालेला होता. देवाचा क्रोध विचार करा, पापाविषयी असलेला देवाचा क्रोध त्याने स्वतःवर घेतलेला आहे. देवाचा क्रोध न्यायाच्या दिवशी जगावर प्रगट होईल, पण त्या दिवशी दोन हजार वर्षापूर्वी पापाबद्दल देवाची जी भयंकर शिक्षा आणि देवाचा क्रोध त्याने आपल्या पुत्रावर व्यक्त केला. म्हणून पौल त्याच्या पत्रात लिहितो की आपण देवाच्या क्रोधापासून तरले जाऊ. जे प्रभू येशूवर विश्वास ठेवणार नाही, ठेवत नाही, त्यांच्यावर एक दिवशी देवाचा कोप येईल, देवाचा क्रोध प्रगट होईल.
पण आपण जे त्याच्याकडे वळलेलो त्याचे आपल्यावर आपण देवाच्या क्रोधापासून, न्यायापासून तारले जाऊ. आपल्यावरती वेळ येणार नाही. ही सुवार्ता आहे, ही आनंदाची बातमी आहे. म्हणजे देवाचा जो कोप, देवाचा क्रोध त्याने स्वतःवर घेतलेला आहे. The cup of suffering, दुःखाचा प्याला तो पिलेला आहे. आणखी एक गोष्ट ही की पापाची जी किंमत, पापाचं वेतन मरण आहे. रक्त सांडल्याशिवाय पापांची क्षमा नाही. आणि म्हणून प्रभू येशू ख्रिस्ताने त्याचं रक्त पापाची किंमत म्हणून त्या वधस्तंभावर सांडलं. रक्त सांडल्याशिवाय पापाची क्षमा नाही, हा देवाचा नियम आहे. आणि म्हणून माणसाला, मग तो कोणत्याही जाती धर्माचा असो, बळी हे प्रकार माहीत आहे की रक्त सांडल्याशिवाय कोणताही देव किंवा देवी प्रसन्न होत नाही. हे अडाणी किंवा जंगलीतल्या जंगली लोकांना पण माहीत आहे. का? कारण माणसाला हे अद्भुत प्रगटीकरण आहे की रक्त सांडलं तरच पापाची क्षमा होतं, तरच देवप्राप्ती होत. ही उपजत माणसाला देवाने दिलेली बुद्धी आहे. पण ते रक्त पवित्र निष्कलंक पाहिजे. माणूस पापी असल्यामुळे माणूस माणसासाठी रक्त सांडून माणसाची क्षमा करू शकत नाही. म्हणून प्रभू येशूचा जन्म पवित्र आत्म्याच्या द्वारे कुमारिकेपासून झाला. म्हणून त्याचं रक्त निष्पाप निष्कलंक होतं. म्हणून त्याच्या नसात वाहणारं रक्त हे आदामापासूनचं पापी रक्त नव्हतं. आणि म्हणून त्याच्या रक्ताने पापांची क्षमा आहे. ते म्हणतात की प्रभू येशूच्या रक्तानेच पापाची क्षमा होते का? दुसऱ्या मार्गाने नाही का? नाही. देवाला पापाच्या क्षमेसाठी पवित्र निष्कलंक रक्ताची गरज आहे आणि ते फक्त प्रभू येशूचं रक्त आहे आणि त्याच रक्ताने पापाची क्षमा आहे. दुसरं काही ऑप्शन नाही आहे का? नाही. धर्मकर्म नाही का? नाही. तत्वज्ञान नाही का? नाही. प्रभू येशूचं रक्त म्हणजे त्या वधस्तंभावर जेव्हा त्याने म्हटलं की पूर्ण झाले, तेव्हा पापाची किंमत, माणसाच्या तारणाची किंमत त्यांनी मोजली, ती पूर्ण केलेली आहे. देव प्रीती करणारा आहे आणि देव न्याय करणारा पण आहे. जर पापाची शिक्षा दिली नाही तर तो योग्य न्याय करणारा नाही असं ठरतं. प्रीती म्हणून त्याने माणसाचं तारणही केलं पाहिजे आणि न्याय करणारा म्हणून पापाची शिक्षाही दिली पाहिजे. आणि या दोन्ही गोष्टी त्या वधस्तंभावर शक्य झाल्या. माणसाला पापाची शिक्षा देण्याऐवजी त्याने त्याचा पुत्र माणूस म्हणून, मनुष्य म्हणून जगात पाठवला आणि मानवजातीची शिक्षा मानवजातीला देण्याच्या ऐवजी, तुम्हाला मला देण्याच्या ऐवजी त्याच्या पुत्राला म्हणजे प्रभू येशूला दिली. God's justice was satisfied. देवाचं न्यायत्व पूर्ण झालं. देव प्रीती करणाराही ठरला आणि योग्य न्याय करणाराही ठरला. पापाची क्षमाही मिळवून दिली आणि पापाची शिक्षा पण झाली. आणि म्हणून वधस्तंभ समजणं हे महत्वाचं आहे. म्हणून पाऊल म्हणतो, वधस्तंभाशिवाय मला कोणत्याही गोष्टीचा अभिमान नाही. त्या वधस्तंभाच्या द्वारे सर्व आशीर्वाद आहे. आणि आज दोन हजार वर्षात सैतानाने तो वधस्तंभ इतका स्वस्त केलेला आहे, church ला वधस्तंभापासून इतकं दूर नेलेलं आहे की आपल्याला वाटतं की ते सहज विश्वास ठेवा आणि प्रभू येशू बरं करतो, विश्वास ठेवा आणि हे होतं आणि ते होतं. पण ते विश्वास ठेवून होण्यासाठी तुम्हाला मला किंमत नाही मोजावी लागत, प्रभू येशूने मोजलेली, म्हणून त्याच्या नावाने प्रार्थना केल्यावर ते मिळेल. ते आपल्याला जरी सोपं वाटत असेल सहज, पण प्रभू येशूला त्याचा जीव द्यावा लागला, त्याचं रक्त सांडावं लागलं, देव पित्याला ते किंमत मोजावी लागली. तारण इतकं स्वस्त नाहीये, रोग बरे होणं, बंधनातून मुक्त होणं इतकं स्वस्त नाहीये. ऐकून घ्या, प्रभू येशूने त्याच्या रक्ताने मुक्ती किंवा तारण हे उपलब्ध केलेले आहे. विश्वास स्वतःवर ठेवायचा नसतो, विश्वास कोणाच्या प्रार्थनेवर ठेवायचा नसतो, विश्वास येशू ख्रिस्ताने जे वधस्तंभावर केलं त्याच्यावर ठेवायचा असतो की ते त्याच्यासाठी नाही, माझ्यासाठी केलं. त्याने माझी शिक्षा भोगली, माझ्यासाठी रक्त सांडलं आणि त्याच्यामुळे आणि त्याच्याद्वारे हे शक्य आहे. मी किती चांगला आहे, मी देवासाठी काय करतो, मी हे करतो, मी किती उपास प्रार्थना करतो म्हणून नाही, प्रभू येशूने जे केलं त्याच्यामुळे. बऱ्याच लोकांच्या प्रार्थनेचे उत्तर इथं अडलेले आहेत की आम्ही हे करतो ते करतो तरी देव का ऐकत नाही. मी सांगतो का ऐकत नाही, तुमचा विश्वास तुम्ही जे करता त्याच्यावर आहे म्हणून. तिथून काढा आणि वधस्तंभावर ठेवा. विसरून जा की तुम्ही काय करता आणि काय केलं. काहीच करण्याची गरज नाही, कारण सर्व काही पूर्ण झालेले आहे. जेव्हा त्याने म्हणलं पूर्ण झाले तेव्हा खरंच पूर्ण झालेले आहे, काहीच बाकी राहिलेलं नाही. आणि जर आपण काही करायला जातो म्हणजे ते पूर्ण झालं नाही हे दर्शवतो. अजून काहीतरी केलं पाहिजे, नाही पण असं कसं ते म्हणतात पाळक साहेब, नुसताच विश्वास कसा, आपण देवासाठी काहीतरी केलं पाहिजे, म्हणजेच त्यांना खरी सुवार्ता कळलेली नाही. जर आपण केलं पाहिजे तर ख्रिस्ताचं मरण व्यर्थ आहे. जर आपण काहीतरी केलं पाहिजे, विश्वास पण विश्वास प्लस काहीतरी, म्हणजे ख्रिस्ताने जे केलं ते पूर्ण झालेलं नाही. पण जेव्हा तो म्हणतो पूर्ण झाले म्हणजे ते पूर्ण झाले. म्हणजे तुम्हाला मला देवासाठी करणं थांबवायचं आहे ताबडतोब, इमिजिएटली, आणि प्रभू येशूच्या वधस्तंभावर जे केलं त्याच्यावर विश्वास ठेवून ते स्वीकारायचं आहे. तिसरी गोष्ट काय पूर्ण झाले? What was accomplished when he said it is finished? The goal of incarnation was accomplished. ज्या कारणासाठी प्रभू येशूने देह धारण केला, ज्या कारणासाठी देव मनुष्य झाला, तो उद्देश, ते कारण पूर्ण झाला. ज्या कारणासाठी तो देह धारण करून ह्या जगात आला, ज्या उद्देशाने, तो उद्देश पूर्ण झाला. कशासाठी तो जगात आला होता? आणखी काही नियम देण्यासाठी, आणखी एक धर्म स्थापन करण्यासाठी, आणखी काही नवीन आयडिया, नवीन कल्पना, तत्वज्ञान सांगण्यासाठी नाही. आपण वाचू योहान शुभवर्तमान याचा पाचवा अध्याय आणि छत्तीसावं वचन. आणि या ठिकाणी प्रभू येशूने असं म्हटलं, परंतु मला जी साक्षी आहे ती योहानाच्या साक्षीपेक्षा मोठी आहे, कारण जी कार्य सिद्धीस नेण्याचे पित्याने माझ्याकडे सोपविले आहे, म्हणजे जी कार्य मी करतो तीच मजविषयी साक्ष देतात की पित्याने मला पाठविले आहे. म्हणजे कार्य करण्यासाठी देव पित्याने त्याला या जगात पाठवलं. आणि ही योजना काही अचानक ठरलं नव्हतं की आता आदाम हवा तयार केली आणि त्यांनी पापात पडले आणि आता काय करायचं, आणि मग त्यांची मीटिंग झाली आणि देव पित्याने पुत्राला सांगितलं आणि त्याने म्हटलं हो एक दिवशी मी, असं नाही आहे. ऐकून घ्या, इकडे ऐका. शास्त्र सांगतं की जगाच्या स्थापनेपूर्वी वधलेला देवाचा कोकरा. जगाची निर्मिती नव्हती, माणसाची निर्मिती नव्हती, त्याच्या अगोदर हा प्लॅन ठरला की जे काही घडणार आहे शेकडो हजारो वर्ष देवाला अगोदर माहीत असतं की आपण मानव निर्माण करू, त्याला स्वातंत्र्य देऊ, तो आज्ञा मोडील, फळ खाईल, त्याला परत आपल्याकडे वळवण्यासाठी, त्याचं तारण होण्यासाठी प्रभू येशूला मनुष्यरूपाने जगात पाठवला, तो पापाचं अर्पण करील. हा प्लॅन, हा वधस्तंभाचा plan, plan of man's redemption, माणसाच्या तारणाची योजना ही युगाच्या स्थापनेपूर्वी झाली होती. म्हणून काही काही वेळ जेव्हा लोक लांब लांब प्रार्थना करतात ना देवाला सांगायला, तू असं कर तसं कर, डॉक्टरवर आशीर्वाद पाठव, नर्सवर आशीर्वाद पाठव, औषधावर आशीर्वाद पाठव, ह्या मूर्खपणाच्या प्रार्थना आहेत. आपण देवापेक्षा शहाणे आहोत का? देवाला माहीत नाही का काय करायचं? तर जर आपल्याला कळलं की देवाला सर्व माहीत आहे आणि तो देव आहे, तर आपण अशा मूर्खासारख्या प्रार्थना करणार नाही. आपण देवाला कधीच ऑर्डर देणार नाही की तू हे कर आणि ते कर. आपण विचारू मी काय करू, मला सुचव, ती खरी प्रार्थना आहे. तर या ठिकाणी योहान पाच छत्तीस मध्ये प्रभू येशू ख्रिस्त म्हणतो की जी कार्य सिद्धीस नेण्याचे पित्याने माझ्याकडे सोपविले आहे आणि जी कार्य मी करतो तीच माझ्याविषयी साक्ष देतात की पित्याने मला पाठवले आहे. म्हणजे कार्य करण्यासाठी आणि ज्या कार्यासाठी तो आलेला होता, आणि ते कार्य कोणतं? फक्त रोग बरे करणं नव्हे, फक्त प्रॉब्लेम सोडवणं नव्हे, फक्त बंधनातून मुक्त किंवा <clears throat> गरजा पुरवणं नव्हे, तर आत्म्याचं तारण, नाशापासून, सार्वकालिक नाशापासून माणसाचा बचाव, देवाशी तुटलेलं नातं परत जोडणं, मानवजातीचा देवाशी समेट करणं, हे कार्य म्हणजे वधस्तंभावरील मरण. त्याच्या वधस्तंभावरील मरणाच्या द्वारे त्याने आपला देवपित्याशी समेट समेटाचं कार्य होतं ते. चिन्ह, चमत्कार, रोग बरं करणं, तो काय करू शकतो, त्याची काय इच्छा आहे हे प्रकट करण्यासाठी होतं, पण तेवढ्यापुरतं नव्हतं. आज कोणीतरी या प्रार्थनेला बसला असेल की मला बरं व्हावं, माझा हा प्रॉब्लेम सुटावा, तेवढ्यापुरतं नाही आहे. ते तर देव तुम्हाला देऊ इच्छितो, पण त्याच्यापेक्षा अधिक देऊ इच्छित आहे. तुम्हाला त्याच्या राज्यात आणून त्याच्या तारणाचा अनुभव देऊ इच्छितो, तुमच्या पापांची क्षमा करू इच्छितो, नवीन जीवन देऊ इच्छितो. पण आपण म्हणतो थोडंसं झालं तरी बस, आपण थोडक्यात खुश होतो, हा एक काम झालं तरी बस, माझी ही गरज पुरली तरी बरं वाटलं तरी बस.
जर सर्व मिळतंय तर सर्व घ्या ना, थोडक्यात कशाला समाधान म्हणतो. तारण टोटल आहे. आत्मा, जीव आणि शरीर या सर्व गोष्टी, या तिन्ही घटकांचं तारण आहे. फक्त शरीरापुरतं का मागता? योहानकृत शुभवर्तमान सतरावा अध्याय आणि चौथं वचन, जॉन सेव्हन्टीन फोर या ठिकाणी आणखीन प्रभू येशूने काय सांगितले? जे काम तुम्हाला करावयास दिले ते समाप्त करून मी पृथ्वीवर तुझे तुझे गौरव केले आहे. जे काम, ज्या कामासाठी तो या जगात आलेला होता, तो म्हणतो की गेथसेमने बागेतल्या शेवटच्या प्रार्थनेत जे काम तुम्हाला दिले ते मी पूर्ण केले आहे. अद्भुत विधान आहे, किती भयंकर विधान आहे. फक्त एकच माणूस करू शकलेला आहे, प्रेषित पाऊल. मी माझी धाव संपवलेली आहे, माझे कार्य पूर्ण केलेले आहे. ही प्रत्येक सेवकाची, प्रत्येक विश्वासणाऱ्याची प्रार्थना पाहिजे आणि इच्छा पाहिजे की प्रभू, या जगात ज्या कार्यासाठी तू मला पाठवलंस ते मी पूर्ण केलेलं आहे. आपण अर्धवट राहून जग सोडू नये ही देवाची. तुम्हाला मला कशासाठी तारणात आणलेले जर कधी विचार केला का? आपण नुसते आशीर्वादात खुश होतोय, गाणे म्हणतोय, कधी विचार केला का? का बरं देवाने तारण केलं? नसतं केलं तर कुठं असतं, कसं असतं? जरा विचार करा. धार्मिकतेसंबंधी शुद्धीवर या, परमेश्वर म्हणतो. आज ख्रिस्ती मंडळीला, ख्रिस्ती लोकांना शुद्धीवर येण्याची गरज आहे की कशासाठी? देव काय, देवाला त्यांनी फक्त येशू ख्रिस्ताला प्रॉब्लेम सोडवणारा केलेला आहे, बरं करणारा, त्याच्यापेक्षा जास्त काही नाही. इतक्या खालच्या लेवलला आणलेला आहे. पण तो तारणारा आहे, तो निर्माण करता आहे, तो जीवन देणारा देव आहे. आणि या ठिकाणी तो म्हणतो की जे काम तुम्हाला करा दिले ते समाप्त करून मी पृथ्वीवर तुझे गौरव केले. एक विशिष्ट कार्य, दिलेलं काम पूर्ण करण्यासाठी तो आला आणि ते काम त्याने पूर्ण केलं. आणि याच्यासाठी तुम्हाला मला देखील त्याने निवडलेलं आहे की दिलेलं काम आपण पूर्ण करावं. हे जग सोडण्यापूर्वी, आपल्या मरणापूर्वी. देवाने जगावर एवढी प्रीती केली की त्याने आपला एकुलता एक पुत्र दिला. जगावर हा शब्द अंडरलाईन करा. ख्रिस्ती लोकांवर किंवा यहुदी लोकांवर नाही, जगावर. यासाठी की जो कोणी, म्हणजे कोणी, तुम्ही सुद्धा, जो कोणी त्याच्यावर विश्वास ठेवतो त्याचा नाश होऊ नये. जो कोणी त्याच्यावर विश्वास ठेवतो म्हणजे फक्त विश्वास, त्याने जे केलं त्याच्यावर विश्वास ठेवायचा आहे, त्याच्यासाठी काही करायचं नाही. जो कोणी त्याच्यावर विश्वास ठेवतो त्याचा नाश होऊ नये, तर त्याला सार्वकालिक जीवन प्राप्त होतो. प्रेषितांचे कृत्याचा चौथा अध्याय, ॲक्ट्स चॅप्टर फोर, या ठिकाणी आणखी प्रभू येशू ख्रिस्ताने केलेल्या कार्याविषयी प्रेषितांनी काय म्हटलं आपण जरा वाचूया. प्रेषित चार सव्वीस पासून आपण वाचू. आमचा पूर्वज सव्वीस, प्रभू विरुद्ध व त्याच्या अभिषिक्ताविरुद्ध पृथ्वीचे राजे उभे राहिले. आणि आजही राहिलेले आहेत नाही का? गव्हर्नमेंट्स आणि सत्ता येशू ख्रिस्ताविरुद्ध उभा राहिलेले आहेत. किती जणांना समजतंय मी काय बोलतो? प्रभू विरुद्ध व त्याच्या अभिषिक्ताविरुद्ध पृथ्वीचे राजे उभे राहिले व अधिकारी जमले. कारण खरोखरच तुझा अभिषिक्त म्हणजे तुझा पवित्र सेवक येशू याच्या विरुद्ध ह्या शहरात विदेशी लोक व इस्रायल लोक यांच्यासह हेरोद व पंतय पिलात हे एकत्र झाले. यासाठी की, आणि आता ऐका, जे काही घडावे म्हणून तू स्वहस्ते व स्वसंकल्पाने पूर्वी नेमले होते ते त्यांनी करावे. ते काय प्रार्थना करतात बघा, जे काही घडावे म्हणून तू स्वतःच्या हाताने व स्वतःच्या संकल्पाने पूर्वी योजले होते ते त्यांनी करावे. म्हणजे सत्ता, अधिकार, देश, अधिकारी, देशांचे प्रमुख जे काही निर्णय जे काही घेतात, जे काही घडावे हे देवाने अगोदर नेमलेले आहेत आणि त्यांच्याद्वारे ते तो घडवून. परत एकदा वचन अठ्ठावीस बघा, यासाठी की जे काही घडावे म्हणून तू स्वहस्ते व स्वसंकल्पाने पूर्वी नेमले होते ते त्यांनी करावे. आणि त्यांनी काय केलं माहिती आहे का? पंत पिलाताने निर्दोष व्यक्तीला वधस्तंभावर दिलं. पण हेच घडावे असं देवाने नेमलेलं होतं. जे काही घडलं ते आपोआप किंवा अचानक असं घडलं नाही, ते देवाने नेमलेलं होतं, त्या त्यानुसार ते घडलं. कारणीभूत रोमन अधिकारी झाले, कारणीभूत इस्रायलचे शास्त्री परुशी झाले, पण हे अगोदरच देवाने नेमलेलं होतं की ह्या रीतीने प्रभू येशू ख्रिस्ताने स्वतःला अर्पण करावे. म्हणजे जे काही नेमलेलं होतं ते घडलं. आणि जेव्हा प्रभू येशूने म्हटलं की पूर्ण झाले, म्हणजे काय की जे देवाने स्वसंकल्पाने पूर्वी योजले होते ते पूर्ण झाले. आणि आता शेवटचं वचन, प्रेषितांची कृत्ये दोन आणि वचन तेवीस. प्रेषित दोन आणि तेवीस या ठिकाणी ज्यावेळेस पहिला उपदेश, इतिहासातला पहिला उपदेश प्रेषित पेत्राने केला तेव्हा त्याने काय म्हटले बघा. तो म्हणजे प्रभू येशू देवाच्या संकल्पाप्रमाणे व पूर्वज्ञानाप्रमाणे तुमच्या स्वाधीन झाल्यावर तुम्ही त्याला धरून अधर्म्यांच्या हाताने वधस्तंभावर खिळून मारले. प्रेषित दोन आणि तेवीस. तो देवाच्या संकल्पाप्रमाणे व पूर्वज्ञानाप्रमाणे, म्हणजे हे आपोआप झालेलं नाही, अचानक झालेलं नाही. देवाला माहीत होतं, त्यांनी योजलेलं होतं आणि जे काही घडलं हे देवाच्या योजनेनुसार घडलेलं आहे. आणि जी देवाची योजना होती ती पूर्ण झाली आणि म्हणून प्रभू येशूने म्हटलं पूर्ण झाले. म्हणून त्याचे आभार मानूया की आपल्या तारणाचं कार्य त्यांनी पूर्ण केलेलं आहे. तारणाचा मार्ग मोकळा केला, आपल्याला काही करायचं ठेवलेलं नाही आहे. आज आपण जर त्याच्यावर तारणावर विश्वास ठेवू तर आपल्याला त्याच्या तारणाचा अनुभव येईल. जर तुम्ही कधी विश्वास ठेवला नसेल तर यावेळेस त्याच्याकडे या, आपल्या स्वतःवरचा विश्वास काढून त्याच्यावर विश्वास ठेवा, त्या वधस्तंभाकडे पहा. कारण त्या वधस्तंभावर जे काही करायला पाहिजे देवाला संतुष्ट करण्यासाठी ते सर्व काही प्रभू येशूने तुमच्या आणि माझ्या ऐवजी आणि तुमच्या आणि माझ्यासाठी पूर्ण केलेलं आहे.